साडी म्हणजे आपल्या सगळ्या स्त्रियांचा वीक पॉईंट. आपल्याजवळ किती साड्या असल्या ना, पण ह्या क्षणाला जरी आपल्याला कोणी म्हटलं की चला आपण साडी खरेदी करायला जाऊ, तर कुठली नवीन फॅशनची साडी आलेली आहे, कुठल्या साडीचा नवीन ट्रेंड चालू आहे, त्यानुसार मी कोणती साडी घेऊ शकते किंवा कोणती साडी घेऊ, लगेचच आपल्या मनामध्ये विचारांचा गोंधळ चालू होतो. हे खरं आहे की नाही मला नक्की सांगा बरं का. म्हणजे तुमच्याप्रमाणे मी सुद्धा तशीच आहे. साडी म्हटलं की इतकी क्रेझी आणि इतकी आवडते ना, नवनवीन प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या आपल्याजवळ असाव्यात, आपण त्या नेसाव्यात, त्याप्रमाणे मेकअप करावा असं आपल्याला बऱ्याचदा वाटतं बरं का. आणि तुमच्यामधलीच मी सुद्धा एक आहे. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी माझ्या ज्या काही सिल्कच्या साड्या आहे त्यांची काळजी कशा प्रकारे घेत असते आणि त्या साड्यांच्या घड्या वगैरे कशा मारते, कपाटाचं ऑर्गनायझेशन कसं करत असते की कमी जागेमध्ये जास्तीत जास्त साड्या पण प्रॉपरली आणि व्यवस्थितरित्या कशा प्रकारे व्यवस्थित रचून ठेवते किंवा ऑर्गनाईज करते ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचप्रमाणे ब्लाउजेसच्या कशा प्रकारे आपण घड्या मारल्या पाहिजे की जेणेकरून ना सिल्कच्या साड्यामध्ये ब्लाऊज हा व्यवस्थित बसलाही पाहिजे आणि त्याला जास्त घड्या पण पडल्या नाही पाहिजे. त्याचप्रमाणे कपाटामध्ये ऑर्गनाईज करताना या महागड्या सिल्कच्या साड्यांची काय काळजी घेतली पाहिजे ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ खूप छान आहे, तर त्यासाठी तो शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. आणि व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, कारण मला माहिती आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सिल्कच्या ज्या साड्या असतात ना, तर त्याची काळजी ना स्पेशली घेण्यासाठी ना थोडीशी आपल्याला आहे ना वेगळ्या पद्धतीने प्रिकॉशन घ्यावं लागतं. आता वेगळ्या पद्धतीने काळजी घ्यायची म्हणजे नेमकं काय करायचं, कारण काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण सिल्कच्या साड्यांच्या घड्या मारतो ना तर त्यावेळेस ना खूप दिवस जास्त घडी तशीच राहिली की लगेचच आहे ना मध्ये अशा विरल्यासारखं होईल की काय, जिथे घडी पडलेली आहे तिथे, किंवा त्या साडीचे जे काही आपण जिथे घडी मारलेली आहे तिथे दुमडूनच राहील का काय, तर त्याची व्यवस्थित प्रेस होईल की नाही, तर अशा खूप साऱ्या काही आपल्या मनामध्ये गोष्टी असतात. तर मग मी काय करत असते, ह्या ज्या काही सिल्कच्या साड्या असतात ना त्या दोन महिन्यातून तीन महिन्यातून सगळ्या साड्या आहे ना व्यवस्थित बाहेर काढायच्या. त्यानंतर त्या आहे ना छान हवेखाली ना त्याचे एक एक दोन दोन फोल्ड ओपन करायचे आणि हवेखाली सुकवू द्यायच्या. किंवा आहे ना काय करायचं, ह्या ज्या सिल्कच्या साड्या असताना थोडंसं नॉर्मल असं पण ड्रायर वगैरे असतो ना, तर ड्रायर वगैरे ना ह्या साड्यांवर असा फिरवायचा एकसारखा, खूप जास्त नाही पण थोडासा एक दोन ते तीन मिनटं ड्रायर ह्या सिल्कच्या साड्यांवर पूर्ण फिरवायचा. म्हणजे त्याच्यामधला जो काही कुबट वगैरे वास वाटत असेल किंवा कंटिन्यू असं साडी बंद असल्यामुळे एकावर एक रचून ठेवल्यामुळे ना थोडंसं त्याला असं हवा मिळाली नसेल ना, तर गरम हवेमुळे त्याच्यामध्ये काही बॅक्टेरियाज वगैरे झालेले असतील किंवा काही धूळ वगैरे साचलेली असेल तर ती निघून जायला ना मदत होते आणि त्याचा वासही निघून जायला खूप सारी मदत होते. त्यानंतर सिल्कच्या साडीचं जे आपल्याला असं वाटत असतं ना की ही जी साडी आहे ना ती लगेचच आहे ना अशी घडी मारली की ती घडी अशी तयार होऊन जाते किंवा ती साडी तिथे विरेल की काय, तर त्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण ह्या सिल्कच्या साड्या बाहेर काढतो ना तर त्याच्या आहे ना उलटी घडी मारायची. म्हणजे जशी आपण घडी मारलेली आहे ना तर त्यावर उलटी घडी मारायची. म्हणजे मग काय होतं माहिती का, ते जे मुडपलेली ती घडी असते ना ती उलगडायला किंवा सुलगडायला ना खूप सारी मदत होत असते आणि त्याच्यामुळे ना साडी विरण्याची जी भीती असते ना किंवा ते जे चान्सेस असतात ना ते बऱ्यापैकी कमी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिल्कची साडी जी असते ना तर त्या साड्यांना आहे ना असा म्हणजे वास येऊ नये, त्यामध्ये थोडीशी अशी हवा खेळती राहावी ना, तर जेव्हा आपण साड्यांच्या घड्या मारू ना तर त्यावेळेस थोडंसं एकावर एक रचलेल्या साड्या ज्या असतात ना तर दोन जे आपण प्रॉपरली पिलर्स तयार करतो ना साड्यांचे, तर दोन पिलर्समध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आहे ना थोडीशी हवा आहे ना खेळती राहते आणि त्यामुळे ना साड्यांना वास वगैरे असा काही येत नाही. त्यानंतर सिल्कच्या ज्या साड्या असतात ना तर त्यामध्ये वास वगैरे कुबट असा येऊ नये त्याकरता काय करायचं, एक रुमाल घ्यायचा, त्याच्यामध्ये ना नॅफ्थॉलिन बॉल ठेवायचा किंवा तुम्हाला जर वाटत असेल ना तर थोडासा असा कापूर असतो ना तो कापूर त्याच्यामध्ये ना बांधून एक बाजूला तो ठेवून द्यायचा. म्हणजे मग आपली साडी ना असा कुजबुजट वास म्हणतो ना आपण, असा वास येत नाही साड्यांना आणि साड्या पण एकदम अशा फ्रेश राहायला आहे ना खूप सारी मदत होते. त्यानंतर आहे ना ह्या ज्या सिल्कच्या साड्या असतात ना जवळपास सगळ्या साड्यांच्या आहे ना प्रॉपर अशी चौकोनी ना म्हणू शकतो आपण फोल्डिंग होते किंवा घडी पडत घडी मारतो ना आपण तेव्हा ती प्रॉपर चौकोनी घडी होते किंवा एकतर आहे ना त्याची प्रॉपर अशी आयताकृती घडी होते. तर त्या घड्या मारताना आहे ना थोडासा आपण विचारपूर्वक घडी मारायची की कुठल्या साडीला कुठली घडी प्रिफरेबल आहे त्या पद्धतीने. कारण जेव्हा आपण इस्त्रीला साडी देतो ना तर त्यावेळेस ना ते खूप मोठी चौकोना करून देतात आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती का, खूप मोठी जागा आहे ना वॉर्डरोबमध्ये आखली जाते आणि त्याच्यामुळे ना साड्या काही साड्यांच्या घड्या छोट्या, काही साड्यांच्या घड्या मोठ्या अशा होऊन जातात. त्यामुळे प्रॉपरली तीन प्रकारच्या मी इथे ना साड्यांच्या घड्या मारणार आहे आणि ब्लाउजेसच्या सुद्धा आहे ना त्या पद्धतीने घड्या मारणार आहे. तर आता तुम्ही बघतच असाल तर मी ब्लाऊजची घडी कशी मारते आहे ते तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने मी ब्लाऊजच्या घड्या मारते की जेणेकरून आहे ना ह्या जे ब्लाउजेस आहे ना त्या साडीमध्ये प्रॉपरली बसले पण गेले पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते जे ब्लाऊज आहे ना ते साडीच्या घडीमधून खाली निसटून बाहेर पण नाही आले पाहिजे. आता एक आहे ना दोन प्रकारची ब्लाऊजची डिज घडी कशी मारायची बघा, मी हे तुमच्याबरोबर शेअर करते आहे. प्रॉपर ब्लाऊजची एकावर एक ठेवून आहे ना बाही आणि त्यानंतर तिला व्यवस्थित मुडपून आणि अशा चौकोनी प्रकारची घडी आपण मारू शकतो की ज्यामुळे ना ब्लाऊजची घडी आहे ना ती कधीच निसटली जात नाही आणि ब्लाऊजची घडीसुद्धा प्रॉपरली बसण्यास खूप सारी मदत होते. आणि बघा अशी चौकोनी घडी जर राहिली ना तर ब्लाऊज पण साडीच्या घडीमध्ये प्रॉपरली टक राहण्यास खूप सारी मदत होते. किंवा या अगोदर बघा बाजूलाच एक स्काय ब्ल्यू कलरची साडी आहे, पैठणी साडी, तर त्याचा जो ब्लाऊज आहे ना तर तो ब्लाऊजच मी साडीमध्ये वेअर करून आणि प्रॉपरली असा टक केलेला आहे की ज्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला आहे ना एखाद्या वेळेस जर समजा एखाद्या साडीवर मिसमॅच ब्लाऊज वगैरे जर असला आणि आपल्याला ब्लाऊज पाहिजे असेल तर कुठल्या त्या साडीवर कुठला ब्लाऊज मॅच होऊ शकतो हे आपण वरच्यावर पण बघू शकतो. पण जर अशी आपण जर ब्लाऊजची घडी जर मारली ना तर काय होतं माहिती आहे का, तो ब्लाऊज आहे ना थोडासा हलला जातो, कारण आपल्या जे साडीचं माप असतं ना ते ब्लाऊजच्या मापाच्या फिटिंगमध्ये प्रॉपर बसत नाही, त्याच्यामुळे ते थोडंसं हललं जातं.
घडीचं.
त्यामुळे सहसा आहे ना मी बाहेरून ब्लाऊज टाकत नाही, जे ब्लाऊज आहेत ना ते मी साडीमध्येच टाकत असते. आणि त्याच्यामुळे ना साडीचे ब्लाउजेस जे असतात ना तर ते प्रॉपरली आतमध्ये फिट असल्यामुळे बाहेर येण्याचे चान्सेस कमी होतात. आणि सहसा आपल्याजवळ कितीही साड्या असो, आपण महिला वर्ग असा असतो ना, कुठल्या साडीवर कुठला ब्लाऊज आहे किंवा एखादी साडीजवळ जर ब्लाऊज आपल्याजवळ नसेल तर कुठल्या साडीवरचा ब्लाऊज आपण यावर घातला तर तो मॅच होईल हे आपल्या डोक्यामध्ये पूर्णपणे पक्कं असतं. त्याच्यामुळे ना आपल्याला म्हणजे प्रत्येक वेळी असा विचार करावा लागत नाही की आता कुठला ब्लाऊज घालू किंवा काय, बरोबर प्रॉपरली आपण मॅचअप करून आणि मग त्या पद्धतीने साडी वेअर करत असतो, हे तितकंच खरं. तर बघा ही ना साडी खरी तर प्रेसला गेलेली होती. बघा प्रेसला किती मोठी घडी मारली. तर सिल्कच्या साड्यांची ना घडी मारताना तुम्ही आता बाजूला बघतच असाल मी तीन प्रकारच्या घड्या मारते आहे आणि जशी मी तुमच्याशी बोलते तसं माझं एक बाजूला काम पण चाललेलं आहे.
तर बघा अशा पद्धतीने ना असा चौकोन झाला की त्याला दोन्ही बाजूने फोल्ड जर केलं ना तर आपोआप सिल्कच्या साडीची जी घडी आहे ना ती छोटी होते. आणि जास्त छोटी पण घडी मारायची नाही किंवा जास्त घड्या पण मारायच्या नाही, जास्त फोल्ड पण करायच्या नाहीत. आणि काय होतं माहिती का, खूप साऱ्या आहे ना लाईन्समध्ये पडतात. पण काय होतं माहिती आहे का, जेव्हा कधी आपण साडी दोन तीन महिन्याने म्हणा किंवा दोन महिन्याने म्हणा जेव्हा साड्या बाहेर काढतो ना तर त्यावेळेस प्रत्येक वेळी ना साडीची घडी चेंज करत चालायची. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, साडीच्या ज्या मध्ये ज्या लाईन्स असतात ना त्या मोडल्या जातात, जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं. आणि त्याच्यामुळे ना काय होतं माहिती आहे का, वेगवेगळ्या घड्या मारल्या ना तर आपल्या डोक्यामध्ये ना वेगळे वेगळे पॅटर्नसुद्धा तयार होतात की कशा पद्धतीने आपण ह्या साड्या आपल्या वॉर्डरोबमध्ये ऑर्गनाईज केल्या पाहिजे. कारण काय होतं, जेव्हा आपण कधी साडी घालायची असं जेव्हा ठरवतो ना तर त्यावेळेस साडी पण आपल्याला आहे ना प्रॉपर दिसल्या गेली पाहिजे. कुठली साडी आहे आपल्याजवळ किंवा कुठली साडी आपल्याला घालायची आहे. कधी कधी काय होतं, आपल्याजवळ साडी असते पण आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपल्याजवळ कुठली साडी आहे. त्यामुळे ना साड्या अशा पद्धतीने ऑर्गनाईज करायच्या की ती साडी आपल्या डोळ्यामध्ये पटकन आली पाहिजे, आपल्याला कुठली साडी घालायची आहे हेही आपल्याला लवकर समजलं पाहिजे. आणि कमीत कमी जागेमध्ये ना जास्तीत जास्त साड्या आपल्याला प्रॉपरली व्यवस्थित ऑर्गनाईज करता आल्या पाहिजे. तरच म्हणजे कमी जागेमध्ये जास्तीत जास्त साड्या मावतात. त्याच्यामुळे घड्या ज्या आहेत ना सिल्कच्या साड्यांच्या त्या शक्यतो अशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करायचा. तर मी बघा तीन प्रकारच्या घड्या केलेल्या आहेत. एक प्रॉपर चौकोनी प्रकारची घडी केलेली आहे, त्यानंतर एक जी आहे ती आयताकृती घडी केलेली आहे आणि एक जी आहे ना ती बघा आता मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे, ती अशा पद्धतीने घड्या मारलेल्या आहेत. आणि बऱ्याचशा ज्या माझ्या घड्या आहेत ना तर त्या साड्या आयनिंगला गेल्यामुळे किंवा इस्त्रीला गेल्यामुळे ना त्या घड्या ज्या आहे ना त्या चौकोनीच बसलेल्या होत्या. आणि त्याच्यामुळे मग मी त्या सगळ्या घड्या व्यवस्थित आहे ना काढल्या आणि त्याच्या अशा पद्धतीने घड्या मारल्या की जेणेकरून आहे ना त्या प्रॉपरली आपल्या वॉर्डरोबमध्ये ऑर्गनाईज झाल्या पाहिजे. तर बघा काय होतं, जेव्हा आपण सिल्कच्या साड्या वापरतो ना तर त्यावेळेस आपण ना बाहेर वॉशिंगला देतो किंवा ड्राय क्लिनिंगला देतो, तर त्याच्याऐवजी ना आपण घरीसुद्धा प्रॉपरली ड्राय क्लीन करू शकतो. फक्त ड्राय क्लीन करताना ना एकच लक्षात ठेवायचं की जे हार्ड सोप वगैरे असतात ना किंवा हार्ड वॉशिंग मशीनचं यूज म्हणतो ना ते करायचं नाही, किंवा सर्फ जे असतं ना ते हार्ड यूज करायचं नाही. तर माइल्ड शॅम्पू वगैरे जो असतो ना तर त्याने जर आपण वॉश केला ना तर त्याच्यावरसुद्धा मी एक व्हिडिओ काढलेला होता. तर त्या व्हिडिओमध्ये ना मी आपल्या ज्या सिल्कच्या साड्या असतात ना महागड्या त्या कशा पद्धतीने वॉश केल्या पाहिजे ते संपूर्ण विस्तृत स्वरूपात सांगितलेलं आहे. तुम्ही त्या व्हिडिओला एकदा भेट देऊन बघा बरं का, तो पण व्हिडिओ तुमचा खूप महत्त्वपूर्ण होईल. तर बघा अशा पद्धतीने आता माझ्या सगळ्या साड्या ज्या आहेत त्या घड्या मारून झालेल्या आहेत. आणि आता मी बघा ह्या एवढ्या जागेमध्ये जवळपास माझ्याजवळ तीस पस्तीस साड्या असतील तर त्या सगळ्या साड्या व्यवस्थित ऑर्गनाईज करणार आहे. आणि ऑर्गनाईज करतानासुद्धा ज्या बाजूने घडी मारलेल्या आहेत तर दुमडलेलीच बाजू मी वरती ठेवलेली आहे की जेणेकरून सगळ्या साड्या मला प्रॉपरली दिसल्या पाहिजे आणि जेव्हा कधी मला वेअर करायच्या आहे तर कुठली साडी घालायची, त्याचा कलर कोणता किंवा कशा पद्धतीची साडी आहे ते सगळं मला इथूनच दिसणार आहे की ज्यामुळे ना माझं काम ज्यावेळी मला साडी पाहिजे त्यावेळी सोपं होण्यास खूप सारी मदत होणार आहे.
आणि वॉर्डरोबसुद्धा सुंदर दिसण्यास खूप सारी मदत होणार आहे. आफ्टर ऑल ह्या साड्या म्हणजे आपल्या वॉर्डरोबची सुंदरता तर असतेच.
आता माझ्याजवळ ना साड्यांचे जास्त ऑर्गनायझर नाही आहे, कमीत कमी ना दहा ते बारा फक्त ऑर्गनायझर आहे. त्याच्यामुळे ते ऑर्गनायझर मी सगळे जेवढे मी साड्यांना लावलेले होते ते काढून टाकले आणि अशा ओपनच साड्या ठेवलेल्या आहेत. त्या ऑर्गनायझरमधून साड्या काढून घेतलेल्या आहे, कारण एका ऑर्गनायझरमध्ये कमीत कमी एकच साडी बसते किंवा खूप तर खूप दोन साड्या बसतात आणि त्याची पण आहे ना घडी बिघडवून जाते आणि एकावर एक साड्या पडल्या की मग त्या आहे ना निसटण्याची सुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळे मी अशा आहे ना ओपनच साड्या ठेवलेल्या आहेत. पण जर तुमच्याजवळ प्रॉपरली ऑर्गनायझर असेल तर त्या प्लास्टिकच्या ऑर्गनायझरला आहे ना खाली ना सेलोटेप लावायचा, म्हणजे एका एकावर एकाच्या वर एक जेव्हा आपण साड्या ऑर्गनाईज करतो तेव्हा सेलोटेप एकमेकांना चिकटला जातो आणि मग ते जे प्लास्टिकचं ऑर्गनायझर असतं ना तर ते निसटत नाही आणि ते साडी पण व्यवस्थित प्रॉपर बांधून ठेवतं. पण जेव्हा तुम्ही प्लास्टिकच्या ऑर्गनायझरमध्ये साड्या ठेवाल ना तर त्यावेळेस त्याची चैन ओपन ठेवायची की जेणेकरून त्याच्यामध्ये थोडीफार का होईना हवा गेली पाहिजे आणि साडीला आहे ना अशी म्हणतो ना आतमधून मॉइश्चर वगैरे आलं नाही पाहिजे. तर मॉइश्चर न येण्यासाठी ना काय करायचं, चैन ओपन ठेवायची. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या साड्या आहेत ना
एक दोन महिन्यांनी ना फॅनची हवा ऊन दाखवायचं आणि जे नॅफ्थॉलिन बॉल्स किंवा कापूर असतो ना तो एका कापडामध्ये ना व्यवस्थित असे रुमालामध्ये त्याची गाठ बांधायची आणि एक बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे साड्यांमध्ये ना मॉइश्चर येत नाही. नाही
नाहीतर मग आहे ना साड्यांना असे काळपट डाग वगैरे पडण्याची शक्यता असते. आणि जर आपण अशा लाकडी वॉर्डरोबमध्ये साड्या जर ठेवणार ना तर जे ते आतून कपाट जे आहे ना ते कोरड्या कपड्याने छान मस्तपैकी क्लीन करून घ्यायचं, म्हणजे मग साड्यांना आहे ना अशी बुरशी वगैरे लागण्याचे चान्सेस कमी असतात. तर अशा पद्धतीने मी माझ्या साड्या छान मस्तपैकी ऑर्गनाईज केलेल्या आहेत सिल्कच्या आणि वॉर्डरोबसुद्धा अशा पद्धतीने ऑर्गनाईज केलेल्या आहे. तुम्हाला आवडलं की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि यापेक्षा काही वेगळी तुम्ही काळजी घेतात का सिल्कच्या साड्याची तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा,
म्हणजे माझ्या ज्ञानातही भर पडेल आणि नेक्स्ट टाईमपासून मीही त्या पद्धतीने माझ्या साड्यांची काळजी घेण्याचा प्रयत्न करीनच.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कारण तुमचं एक लाईकसुद्धा माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आज बऱ्यापैकी सिल्कच्या साड्यांची मी कशा पद्धतीने काळजी घेते ते तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते तुम्हाला नक्कीच उपयोगात येईल. आणि बघता बघता बघा माझं पूर्ण वॉर्डरोब
छानरित्या ऑर्गनाईज झालेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.